Janhit TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते पंकज धीर यांचं निधन झालं आहे. 15 ऑक्टोबर 2025 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. कर्करोगाशी सुरू असलेली त्यांची झुंज अखेर अपयशी ठरली. गेल्या काही काळापासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. काही काळ त्यांनी आजारावर मात केली होती. मात्र अलीकडच्या काही महिन्यांपासून आजार पुन्हा बळावला आणि त्यांची प्रकृती खालावली. मोठी शस्त्रक्रिया करूनही प्रकृतीत सुधारणा झाली नाही आणि अखेर आज त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या निधनानं संपूर्ण सिने इंडस्ट्रीवर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पंकज धीर यांना काही वर्षांपूर्वी कर्करोगाचं निदान झालं होतं, परंतु त्यांच्या जिद्दीमुळे त्यांनी त्यावर मात केली होती. मात्र काही महिन्यांपूर्वी आजार पुन्हा बळावला आणि त्यांनी पुन्हा एकदा उपचार सुरू केले. CINTAA म्हणजे Cine and TV Artistes Association यांच्याकडून मंगळवारी एक अधिकृत निवेदन प्रसिद्ध करण्यात आलं, ज्यात धीर यांच्या निधनाची पुष्टी करण्यात आली आहे. सर्वांना कळविण्यात दुःख होते की आमच्या ट्रस्टचे माजी अध्यक्ष आणि सिंटाचे माजी मानद सरचिटणीस पंकज धीरजी यांचं 15 ऑक्टोबर 2025 रोजी निधन झालं, असं या निवेदनात म्हटलं आहे. त्यांचे अंत्यसंस्कार आज दुपारी 4:30 वाजता मुंबईतील विलेपार्ले येथील पवनहंसजवळ पार पडणार आहेत. पंकज धीर यांनी बी. आर. चोप्रा यांच्या महाभारत या प्रसिद्ध मालिकेत कर्णाची भूमिका साकारली होती. या भूमिकेमुळे त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली आणि ते आजही प्रेक्षकांच्या मनात दानवीर कर्ण म्हणून जिवंत आहेत. त्यांच्या अप्रतिम अभिनयामुळे त्यांनी प्रेक्षकांच्या मनात एक खास स्थान निर्माण केलं होतं. त्यांच्या निधनाची बातमी समोर येताच चाहत्यांनी आणि सहकलाकारांनी सोशल मीडियावर भावनिक श्रद्धांजली वाहिली आहे. कोणी म्हणतंय महाभारतातला कर्ण हरपला, तर कोणी लिहितंय कर्णासारखं मोठं मन पुन्हा कधीच दिसणार नाही. पंकज धीर यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक मालिका आणि चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या. महाभारतमधील कर्ण, चंद्रकांता, the great Maratha आणि युग या मालिकांमधील भूमिका आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहेत. त्यांच्या निधनानं केवळ एक कलाकार नव्हे, तर एक अमूल्य अभिनय संस्कार गमावला गेला आहे. आजही कर्ण म्हटलं की प्रेक्षकांच्या डोळ्यासमोर पंकज धीर यांचाच चेहरा येतो. हीच त्यांच्या अभिनयाची खरी ओळख आहे. अशाच सिनेसृष्टीतील बातम्यांसाठी पाहत रहा Janhit TV News.
Janhit TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.